नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेला आहे कच्च्या कैरीपासून गूळ आंबा. बघू शकता तुम्ही, खूप असा रसरशीत आणि मोकळा आपला गूळ आंबा तयार झालेला आहे. कलरही खूप छान आलेला आहे आणि हा खायला पण खूप छान लागतो. मुलांना तुम्ही पोळीसोबत खायला हा देऊ शकता, मुलं पण खूप आवडीने खातील. तर गूळ आंबा करण्यासाठी लागणारे साहित्य, त्यासाठी मी 6 ते 7 कैऱ्या घेतल्या, त्या छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. त्याला चीक लागलेला असतो, तो चीक आपल्याला सर्व छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आपल्याला गूळ लागणार आहे, विलायची, दालचिनी, मीठ आणि तूप. तूप ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. आता आपल्याला हे सर्व कैऱ्या स्वच्छ कपड्याने छान अशा पुसून घ्यायच्या आहे. थोड्याही ओलसर त्या राहू द्यायच्या नाही आहे. तर सर्व कैऱ्या आपण छान टावेलने स्वच्छ पुसून घेऊ. आता आपण कैरीचे देठ जे आहे ते काढून घेऊया. सर्व कैरीचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे. तुम्ही जर अशा प्रकारे गूळ आंबा करसाल तर तो वर्षभर टिकेल आणि खराबही होणार नाही. आता सर्व साल मी काढून घेतली कैरीची. आता आपल्याला किसणीने छान आंबा किसून घ्यायचा आहे. आता सर्व आंबे मी किसणीने छान किसून घेणार आहे. हे बघा, ही मीडियम साईजची किसणी आहे ज्याने मी सर्व कैऱ्या किसून घेत आहे. हे बघा, सर्व आता ह्या कैऱ्या आपण किसून घेतल्या आहे आणि गूळसुद्धा छान फोडून घेतलेला आहे. आता जेवढा आपल्या खीस असणार आहे आंब्याचा तेवढाच आपण गूळ घेणार आहोत. तर 1.5 वाटी खीस भरला तर 1.5 वाटीच मी त्याच्यामध्ये गूळ टाकला. आता मी एका कढईमध्ये स्टीलच्या 1 चमचा तूप टाकलं आणि दालचिनी आणि विलायची टाकली. दालचिनी आणि विलायचीमुळे गूळ आंब्याला खूप छान फ्लेवर येतो. तूप टाकल्यामुळे गूळ आंब्याला छान शाईन येते, त्यामुळे मी यामध्ये 1 चमचा तूप टाकत आहे. आता हे छान आपल्याला आंब्याचा किस तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनटं छान आपण आता हा किस तुपामध्ये परतून घेत आहोत. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे.
पूर्ण गूळ आंबा शिजेपर्यंत आपल्याला यावरती झाकण ठेवायचं नाही आहे, कारण की आपण झाकण ठेवतो ना तर ते त्याला पाणी सुटतं आणि ते पूर्ण त्या गुळांब्यामध्ये पडतं, त्यामुळे गूळ आंबा आपला खराब होऊ शकतो. आता आपण यामध्ये 1.5 वाटी गूळ टाकणार आहोत आणि हा गूळ आता छान याचे जे गोळे गोळे आहेत ते सर्व फुटेपर्यंत आपण हे आता कैरीच्या खिसमध्ये मिक्स करणार आहोत. तर आपल्याला हे असं लगातार परतूनच घ्यायचं आहे, जेणेकरून हे गूळ आंबा आपला खाली कढईला लागणार नाही. हे बघा, आता छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकत आहे. मिठामुळे छान चव लागते. कोणत्याही गोड पदार्थामध्ये जर तुम्ही थोडंसं मीठ टाकलं तर त्याची टेस्ट ही वाढते. आता आपल्याला छान गूळ वितळेपर्यंत हा गूळ आंबा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, आता गूळ हा वितळत आहे, तर एक तार होईपर्यंत आपल्याला हा गूळ आंबा छान शिजवून घ्यायचा आहे. हे बघा तुम्ही, मी बोटाने दाखवते, हा पाकाचा एक तार होत आहे, म्हणजे आपला गूळ आंबा हा छान शिजलेला आहे. आता हा छान थंड होऊ द्यायचा आणि एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा किंवा तुम्ही बाहेरही ठेवू शकता. हा वर्षभर टिकतो, चवीला पण खूप छान लागतो. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा तुम्ही, खूप छान असा रसरशीत आपला गूळ आंबा तयार झालेला आहे.